नमस्कार, मी पत्रकार Anil Deshpande. गावरान बोरं आणि गावरान मोसंबी ही राहुरीची बरीच काळ प्रसिद्ध होती. कालांतरानं मोसंबीच्या बागा नष्ट झाला नष्ट झाल्या आणि मोसंबीची प्रसिद्धी लुप्त झाली. गावरान बोरं मात्र अजूनही टिकून आहेत. त्यातही रा चांदेगावची बोरं ही विशेष प्रसिद्ध आहेत. आजही चांदेगावमध्ये दोनशे ते अडीचशे गावरान बोराची रोपं आहेत, झाडं आहेत. गोड आंबट बोरं एकदा खाऊन पाहिल्यानंतर पुन्हा पुन्हा खावीशी वाटणं स्वाभाविकच आहे. मात्र ज्या प्रमाणात गावरान बोरांची मागणी आहे त्या तुलनेत पुरवठा कमी असल्यामुळं गावरान बोरांची ही जागा रेड ॲपल बोरं भरून काढत आहेत. मान्य आहे, दोन्ही बोरांच्या चवीमध्ये फरक आहे, परंतु गावरान बोरांबरोबरच आता रेड ॲपल बोरांना देखील मोठी मागणी वाढते आहे. चांदेगाव येथील प्रगतिशील शेतकरी राजेंद्र कृष्णाजी भांड यांनी चार एकरवर रेड ॲपल बोराची यशस्वी शेती करत आहेत. त्यांच्या टाकळीभान येथील शेतावर सात वर्षापूर्वी त्यांनी एक एकरवर रेड ॲपल बोराची शेती केली. चार वर्ष त्या यश शेतीचा यशस्वी अनुभव घेतल्यानंतर चांदेगाव शिवारामध्ये त्यांनी चार एकरवर रेड ॲपल बोराची लागवड केली. जानेवारी वीस मध्ये त्यांनी लागवड केली. त्यासाठी लागणारी रोपं त्यांनी कलकत्त्याहून आणली, खाजगी रोपवाटिकेतून आणली. प्रति रोप त्यांना पस्तीस रुपये वाहतुकीसह खर्च आला. दोन तीस बाय दहा अंतरावरती त्यांनी ही रोपं लावली. त्यासाठी त्यांनी ठिबक पाणी व्यवस्थापनासाठी त्यांनी ठिबक संचाची व्यवस्था केली. त्यांची जमीन ही भारी, काळी, कसदार, पाणी धारण क्षमता जास्त असणारी आहे. या पिकाला बऱ्यापैकी पाणी लागतं. त्याचबरोबर त्यांनी एकरामध्ये सव्वा दोनशे रोपं लावली आणि अकरा महिन्यातच त्यांच्या उत्पादनाला सुरुवात झाली. दीड बाय दीडच्या खड्ड्यामध्ये दोन घमेले शेणखत टाकलं, काही रासायनिक खतं टाकली आणि त्यांनी ही रोपं लावली. अकरा महिने पहिल्या अकरा महिन्यातच उत्पादनाला सुरुवात झाली. सुरुवातीच्या वर्षात प्रति झाड त्यांना पंधरा ते वीस किलो फळं मिळाली, पण आता चौथ्या पाचव्या वर्षी प्रति झाड त्यांना पन्नास ते साठ किलो बोरं मिळत आहेत आणि सव्वा दोनशे झाडांपासनं प्रति वर्षी बारा ते पंधरा टन बोरं त्यांना मिळत आहेत. सर्वसाधारण भाव कमी जास्त होत असला तरी कमीत कमी वीस रुपये आणि जास्तीत जास्त चाळीस ते पंचेचाळीस रुपये किलो या पद्धतीनं त्यांचे बोरांची विक्री सध्या होत आहे. म्हणजे एकरी दोन ते अडीच लाख रुपये उत्पन्न आणि सर्व सर्वसाधारण सरासरी सर्व खर्च सत्तर ते ऐंशी हजार रुपये येत आहे. ही ॲपल रेड ॲपल बोरं त्यांच्या कुटुंबासाठी आर्थिक उत्पन्नाचा मोठा आधार झाली आहे. त्यांच्यासाठी ही रेड ॲपल बोरं गावरान बोरा इतकीच गोड ठरत आहेत. त्यांच्यासाठी ही बोरं लाख मोलाची ठरत आहेत.
मार एप्रिल मे महिन्यामध्ये साधारण याची छाट छाटणी केली जाते. झाडालगत छाटणी, खोडालगत छाटणी केली जाते. छाटणी केल्यानंतर दोन महिने पाण्याचा ताण दिला जातो. पाण्याचा ताण व्यवस्थापन हा या बागेचा महत्त्वाचा भाग असतो. त्याचबरोबर छाटणी केल्यानंतर तिथे दोन घमेले शेणखत व रासायनिक खत दिलं जातं. ऑगस्टमध्ये या बोरांना फुलोरा येतो आणि साधारण सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबरपर्यंत फलधारणा होते आणि डिसेंबरपासून फळ काढणीचा हंगाम सुरू होतो. डिसेंबर, जानेवा जानेवारी आणि फेब्रुवारी अखेरपर्यंत फळ काढणी चालू असते. मजुराकरवीच फळ काढणी चालू असते. साधारणपणे मार्च ते पाणी व्यवस्थापन हा देखील महत्त्वाचा भाग आहे. त्यांची जमीन भारी असल्या असली तरी या पिकाला बऱ्यापैकी पाणी लागतं असा त्यांचा अनुभव आहे. दोन महिने पाणी तोडलं जातं. एप्रिल आणि मे महिन्यामध्ये पाणी तोडलं जातं. त्यानंतर जूनपासनं पावसाळा सुरू झाल्यानंतर पडणारा पाऊस आणि पाणी ठिबक न देण्याची व्यवस्था याचा एकमेकांशी मेळ घातला जातो. आठवड्यातनं दोनदा ठिबक संचाद्वारे पाणी दिलं जातं आणि एका वेळेस साधारण चार ते पाच तास पाणी ठिबक संच चालवला जातो. वर्षातून तीन वेळेस प्रवाही पद्धतीनं देखील पाणी दिलं जातं. चांगली फळं येण्यासाठी आणि उत्पादनात वाढ होण्यासाठी प्रवाही पद्धतीनं तीनदा पाणी देणं आवश्यक असल्याचं ते सांगतात. खत व्यवस्थापन देखील महत्त्वाचं आहे. प्रत्येक झाडाला दर वर्षाला दोन घमेले शेणखत, दोनशे ग्रॅम डी ए पी व दहा सव्वीस सव्वीस अशी खतं ते देतात. साधारण खत व्यवस्थापनाचा प्रति झाडाचा खर्च अडीचशे रुपये असा येतो. त्याचबरोबर सूक्ष्म अन्नद्रव्ये व द्रवरूप खते देखील देतात. राहुरीच्या महात्मा फुले कृषी विद्यापीठाचं त्यांना सतत मार्गदर्शन मिळत आहे. राहुरीच्या कृषी विद्यापीठातील उद्यान विद्या विभागाचे प्रमुख डॉक्टर भरत पाटील व वरिष्ठ मृदशास्त्रज्ञ डॉक्टर अनिल कुमार दुर्गुडे यांचे त्यांना सतत मार्गदर्शन मिळते आहे. फळाचं उत्पादन वाढीसाठी फळाचा संख्या जास्त असली पाहिजे. त्याचबरोबर फळांचा आकार देखील मोठा असला पाहिजे आणि बाजारपेठेत मार्केटिंगच्या दृष्टीनं फळाचा रंग आणि फळाचा स्वाद, चव ही देखील महत्त्वाची असते. त्यासाठी कृषी विद्यापीठातील शास्त्रज्ञांच्या मार्गदर्शनानुसार ते द्रवरूप खतं व सूक्ष्म अन्नद्रव्ये यांची देखील पिकांची गरज भागवत असतात. याचबरोबर एकात्मिक कीड व्यवस्थापनाच्या आधारानं जैविक कीटनाशकांचा वापर करून विषमुक्त बो बोरं कसे देता येतील असा देखील त्यांचा प्रयत्न राहणार आहे.
विशेषतः रंग येण्यासाठी पोटॅशियम शोनाईटची फवारणी ते करतात. त्याचबरोबर फुले द्रवरूप सूक्ष्म ग्रेड टू हे फुले निघण्यापूर्वी व फळ फिट सेटिंग झाल्यावर देतात. या सर्वाचा परिणाम त्या उन फळांच्या गुणवत्तेमध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती होतो. त्याचबरोबर आगामी काळामध्ये जैविक कीटकनाशकांचा वापर करून विशेषतः फुले बगीसाईड, रस शोषणारी अळी, मावा, फुलकिडे व पांढरी माशी, त्याचबरोबर फुले बिव्हेरिया म्हणजे च्या माध्यमातून पाने खाणारी व फळे खाणारी अळी यांचा बंदोबस्त ते करणार आहे. त्याचबरोबर फुले कृषी विद्यापीठाच्या चुहारा व कडाका या जातीची देखील त्यांनी काही रोपं लावली आहेत. या चुहारा या जातीच्या बोराचं वैशिष्ट्य असं की त्या बोरांना जागेवर शंभर रुपये प्रति किलो असा भाव मिळतो. त्यांच्या रेड ॲपल बोरांना पंचवीस ते पंचेचाळीस रुपये भाव मिळतो, तर रेड चुहा तर चुहारा जातीच्या बोरांना जागेवर शंभर रुपये भाव मिळतो. विक्री व्यवस्थापन डिसेंबरपासनं फळांची काढणी सुरू झालेली आहे. या काळामध्ये तीन महिने एक किंवा दोन मजुरांची जास्त गरज लागते. बाकी इतर वेळी वर्षभर एक मजुराद्वारे देखील एक एकर बागेचे व्यवस्थापन होऊ शकतं असं ते सांगतात. सध्या दररोज चाळीस ते पन्नास किलो चाळीस ते पन्नास कॅरेट उत्पादन त्यांना मिळते. चाळीस ते पन्नास किलो कॅरेट रोज तिथे काढली जात बोरं मिळत आहेत. एका कॅरेटमध्ये वीस किलो बोरं असतात. काढणीनंतर चार ते पाच दिवस बोरं चांगल्यापैकी टिकतात आणि फळाचे घाऊक विक्रेते जागेवर येऊन पंचवीस ते पंचेचाळीस रुपये किलोपर्यंत भावानी खरेदी करतात. कधीतरी गरज पडली तर राहुरी आणि श्रीरामपूरच्या बाजारपेठेत देखील ते ही फळं विक्रीसाठी नेतात. या सात वर्षाच्या काळामध्ये त्यांना कधीही त्या बाजारपेठेत भाव खूप मोठ्या प्रमाणावर घसरले याचा अनुभव आलेला नाही. वीस रुपये कमीत कमी आणि जास्तीत जास्त पंचेचाळीस ते पन्नास रुपये किलो अशा भावानं त्यांची रोपं त्यांची बोरं सध्या विकली जात आहेत. साठ ते सत्तर हजार रुपये खर्च आणि एकरी किमान दीड ते दोन लाख रुपयापर्यंत उत्पन्न देणारा या रेड ॲपल बोरानं त्यांची शेती खूपच यशस्वी झाल्याचा अनुभव ते सध्या घेत आहेत. आपल्यालाही त्यांच्या शेतीला भेट दिली तर आपल्यालाही त्यांच्यापासनं निश्चितपणे मार्गदर्शन निश्चितपणे मिळेल. आमचा हा प्रयोग आपल्याला निश्चित आवडला असेल तर आमचं चॅनल आपण लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.